नमस्कार मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत रामायण महाभारताचा आत्तापर्यंत अनेकदा अभ्यास केला असेल, टीव्हीवर बघितला असेल, वाचला असेल. रामायण म्हटल्यावरती रामासोबत 14 वर्ष वनवासात गेलेली सीता आपल्याला माहिती आहे. महाभारत म्हटल्यावरती पांडवांसोबत 13 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवासात गेलेली द्रौपदी आपल्याला माहिती आहे. मात्र मित्रांनो, आपल्या मराठा साम्राज्याचा इतिहास जर तुम्ही शोधून काढलात तर तुम्हाला एक अशी स्त्री, एक अशी व्यक्ती तुम्हाला सापडेल की जी तब्बल 29 वर्ष कैदेमध्ये होती. मित्रांनो, ते देखील मुघलांच्या कैदेत तब्बल 29 वर्ष कैदेत ही व्यक्ती होती, कारण आपलं मराठा साम्राज्य टिकावं या हेतूमुळे. आणि मित्रांनो, ती व्यक्ती म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सून, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसूबाई. मित्रांनो, नुकतीच महाराणी येसूबाई यांची समाधी कुठे आहे, त्या समाधीची स्थान निश्चिती झाली आहे. यांच्या समाधीला भेट द्यायला आपण आलो आहोत. सातारा शहराजवळ असणारं संगम माहुली गाव आणि संगम माहुली गावामध्ये माझ्यासमोर ही तुम्हाला जी भव्य दिव्य वास्तू ही जी दिसतीये, ही भव्य दिव्य वास्तू म्हणजे महाराणी येसूबाई यांची ही समाधी आहे. मित्रांनो, महाराणी येसूबाई यांचं आयुष्य किती खडतर होतं याचा तुम्हाला त्यांच्या आयुष्याचा अभ्यास केल्यावरती तुम्हाला समजून येईल. या स्त्रीने जे आयुष्यामध्ये जे जे काही सोसलंय हे खरंच कोणत्याही स्त्रीला हे सर्व सहन करणं खूप अवघड आहे. मित्रांनो, शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या औरंगजेबाच्या कैदेतून जेव्हा निघाले आणि पुन्हा राजगडावरती ते परतले, तेव्हा त्यांनी संभाजी महाराजांचा रस्त्यामध्ये मृत्यू झाला आहे अशी अफवा पसरवली की जेणेकरून संभाजी महाराजांचा शोध थांबावा आणि नंतर संभाजी महाराज सुखरूप राजगडावरती परत यावे. मित्रांनो, तेव्हा येसूबाई या लहान असतील, कारण त्यांचा बालविवाह झाला होता. साधारण 7-8 वर्षाच्या वगैरे त्यावेळी येसूबाई देखील असतील, 6-7 वर्षाच्या असतील. म्हणजे अजाणत्या वयामध्ये ह्या स्त्रीला कृत्रिम विधवत्व आलं होतं. मित्रांनो, आपला पती जिवंत आहे हे त्या स्त्रीला, ह्या त्या मुलीला माहिती देखील नव्हतं, तरी देखील ह्या स्त्रीला एका विधवेचं आयुष्य काढावं लागलं, केवळ आपल्या स्वराज्याचे छत्रपती संभाजी महाराज सुखरूप राहावे या हेतूमुळे. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा देहांत झाला. संभाजी महाराजांचे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांसोबत तर खटके उडत गेले. नंतर संभाजी महाराज गादीवर आले. संभाजी महाराज गादीवरती आल्यावरती मुघल बादशाह औरंगजेब प्रचंड मोठं सैन्य घेऊन आला होता. नंतर पोर्तुगीज, इंग्रज हे देखील स्वराज्याचा घात गिळायला तत्पर होते. अशा वेळेला स्वराज्याची घडी सांभाळण्याचं काम हे महाराणी येसूबाईंनी अतिशय उत्तमरित्या सावरलं होतं. मित्रांनो, शिवाजी महाराज हयात असतानाच कुलमुखत्यारपदी त्यांनी महाराणी येसूबाईंची निर्मिती केली होती. शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ तुम्हाला माहिती असेलच, मात्र या अष्टप्रधान मंडळाच्या व्यतिरिक्त कुलमुखत्यार हे पद शिवाजी महाराजांनी निर्माण केलं होतं आणि या कुलमुखत्यारपदी महाराणी येसूबाईंची त्यांनी नेमणूक केली होती आणि हेच पद नंतर संभाजी महाराजांनी देखील पुढे चालू केलं आणि हे पद येसूबाईंकडेच होतं. कुलमुखत्यार पदाची जबाबदारी येसूबाईंनी अतिशय सक्षमरित्या सांभाळली. दुर्दैवाने नंतर संभाजी महाराज पकडले गेले. संभाजी महाराजांचा अतिशय दुर्दैवी पद्धतीने त्यांचा मृत्यू झाला. मात्र त्याच्यानंतर अतिशय धीरोदात्तपणे अतिशय उत्तम राजकारण हे येसुबाईंनी दाखवलं की संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर आपला मुलगा शाहू म्हणजे दुसरे शिवाजी महाराज यांना गादीवर न बसवता त्यांनी राजाराम महाराजांना पुढे छत्रपती म्हणून घोषित केलं. राजाराम महाराज, येसुबाई, शिवाजी महाराज हे तेव्हा रायगडावर होते. तेव्हा तुम्ही रायगडावरून निघून तमिळनाडूमध्ये जिंजीला जावा आणि तिथून तुम्ही स्वराज्याचा कारभार करा. ही जी एक सल्ला, ही जी एक महत्त्वाची एक माहिती राजाराम महाराजांना सांगण्याचं काम, एक सल्ला सांगण्याचं काम वडीलकीच्या नात्याने त्यावेळी येसुबाईंनी केलं होतं. मित्रांनो, हा खूप मोठं राजकारण यावेळी येसुबाईंनी केलं होतं, जेणेकरून औरंगजेबाचे जे सैन्य आहे हे दोन भागामध्ये विभागलं जावं. काही भाग सैन्य हे महाराष्ट्रामध्ये दख्खनमध्ये राहील आणि काही भाग हा तमिळनाडू, कर्नाटक ह्या भागामध्ये जाईल आणि औरंगजेबाची ताकदही विखुरली जाईल आणि औरंगजेबाच्या सेनेशी लढणं आपल्याला खूप सोपं जाईल. त्यामुळे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांना तमिळनाडूला जिंजीला जाण्याचा सल्ला देणं, त्यांना तिथून पलायन करण्यासाठी त्यांना हे करणं, त्यांना मोटिवेट करणं, हे काम येसुबाईंनी अतिशय उत्तमरित्या त्यावेळी केलं. त्यानंतर दुर्दैवाने येसुबाई या मुघलांच्या कैदेत पडल्या. साधारण 1681 साली येसुबाई या मुघलांच्या कैदेत पडल्या. मात्र त्यानंतर 1681 नंतर साधारण तब्बल 29 वर्ष ते मुघलांच्या कैदेत होत्या. त्यानंतर राजाराम महाराज, तारा राणी औरंगजेबशी लढत गेले. औरंगजेबाचा मृत्यू झाला. औरंगजेबाने शाहू महाराजांना सोडलं. शाहू महाराज परत आल्यानंतर शाहू महाराज, बाळाजी विश्वनाथ भट अशा अनेक मुत्सद्यांनी एकत्र येऊन येसुबाईंना औरंगजेबाच्या कैदेतून सोडून परत स्वराज्यामध्ये घेऊन आले. मित्रांनो, तब्बल 29 वर्षांनी तेव्हा येसुबाईंनी स्वराज्याचा सूर्य बघितला असेल. नंतर साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ल्यावरती शाहू महाराजांचं वास्तव्य होतं. ती तेव्हा मराठा साम्राज्याची राजधानी होती. वार्धक्य आलेल्या येसुबाई तेव्हा तब्बल 29 वर्षांनी स्वराज्यामध्ये आल्या आणि साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ल्यावरती त्यांचं वास्तव्य होतं. आणि अखेर वृद्धापकाळाने त्यांचं निधन झाल्यावरती संगम माहुली या तीर्थक्षेत्री त्यांच्यावरती अंत्यविधी करण्यात आले आणि त्यांची अंत्यविधी जिथे करण्यात आले तिथे ही येसुबाईंची समाधी आपल्याला बघण्यात येईल. मित्रांनो, साताऱ्यापासून अगदीच जवळ, अगदीच हाकेच्या अंतरावर असणारे संगम माहुली हे तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे तुम्हाला हीच विनंती आहे की आपला मराठा साम्राज्य टिकवण्यासाठी ज्या स्त्रीने सर्वात मोठा त्याग केला, आपलं मराठा साम्राज्य टिकवण्यासाठी ज्या स्त्रीने अतिशय उत्तमरित्या योग्य ते निर्णय घेतले, अतिशय उत्तमरित्या ज्यांनी राजकारण केलं, अशा या स्त्रीची महाराणी येसुबाईंच्या समाधीस्थळाचं दर्शन तुम्ही अवश्य घ्या. जेव्हा तुम्ही पुण्यापासून सातारा, कोल्हापूर, सांगली, कराड या भागात जात असाल, थोडीशी वाटवाकडी करून संगम माहुलीला या आणि या समाधीस्थळाचं, या एक अतिशय कर्तृत्ववान अशा स्त्रीचं, ज्यांनी खूप मोठा त्याग केला आयुष्यामध्ये, अशा या स्त्रीच्या समाधीस्थळाचं तुम्ही अवश्य दर्शन घ्या, हीच विनंती. धन्यवाद.